हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी आज चटपटीत रेसिपी घेऊन आले आहे. तर बघू शकता, मी असे कच्ची दाबेलीची रेसिपी घेऊन आलेले आहे. आपण बटाटे पहिले उकडून घ्यावे आणि मस्त ते त्याचे साल वगैरे काढून घ्यावे आणि ते मस्त मॅशरने मॅश करून घ्यावे मस्त बारीक असे. आणि त्याच्यानंतर ही खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. घरच्या घरी आपली चटपटीत आणि झणझणीत अशी कच्ची दाबेली तयार होणार आहे. सगळ्यात पहिलं मी आता कढई ठेवणार आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यावे. याच्यानंतर आपण आता लाल तिखट, धना पावडर आणि हळद आणि आपला गरम मसाला घेतलेला आहे. बाकीचं काहीच टाकायचं नाही आहे. आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता बटाट्याची चटणी आपण ब बटाटा मॅश करून घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आता ते मस्त परतून घेऊया, जेणेकरून आपला बटाटा मस्त त्या मसाल्यामध्ये मिक्स होईल. हे बघा, अशा प्रकारे मस्त परतून घ्या. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हे मिश्रण थंड झालं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि हे मिश्रण आता थंड होण्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, माझं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि असं थापून घ्यायचं आहे ते ताटामध्ये. खाली तेल किंवा तूपही लावू शकता तुम्ही तुमच्या याच्यानुसार. आता आपण असं मस्त थापून घेऊया. हे बघा, मी असं असं मस्त थापून घेणार आहे. आणि त्याच्यावर आता आपल्याला ते डाळिंब सोललेले आहे ना वाटीमध्ये, ते खोबरं किसून टाकायचं आहे तुमच्या याच्यानुसार. आणि डाळिंब सोललेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. आता आपले दाबेलीला आपण आता मस्त ताटावर स्मा तुम्ही कांदासुद्धा टाकू शकता, मी कांदा नाही टाकत. तुम्ही तुमच्या आवडीनं आता कोथिंबीर पण घ्या. हे मस्त आता सजवून घ्या ताट. हे बघा, माझं सजून झालेलं आहे. आता आपण दाबेली करायला सुरुवात करूया. हे बघा, मी दोन पाव असे मस्त घेतलेले आहे. दाबेलीचे पाव भेटतात आमच्या इकडे, असेच पाव भेटतात. तुमच्या इकडे कसे भेटतात मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा, मी आता हिरवी चटणी बनवून ठेवलेली होती, त्याचा व्हिडिओ मी नंतर टाकणार आहे. आणि चिंचेची चटणीचा पण खूप छ सोपी रेसिपी आहे चटण्यांचा, तो नंतर टाकणार आहे. चिंच चटणी आणि हिरवी चटणी लावून घ्यायची आहे पहिल्यांदा. आणि ते आपण मिश्रण बनवलेलं आहे ते एक पावामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भरून घ्या दोन्ही पावामध्ये आणि डाळिंब पण त्याच्यात टाकून घ्या. आणि आता आपण फ्राय करायला घेऊया. तूप किंवा तेल लावू शकता तुम्ही तुमच्या याच्यानुसार. मी तूप लावलेलं आहे आणि उलटपालट करून दाबेली भाजून घ्यायची आहे. हे बघा, मी अशी मस्त भाजून आणि खरपूस रंगावर दाबेली भाजून झालेली आहे. आता तूप टाकून मस्त त्याला मस्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ती दाबेली भाजून झाल्यावर आपण आता मस्त खरपूस रंगावर भाजून घ्या. आता दाबेली भाजून झालेली आहे. आपण आता शेव, अशी बारीक शेव असते ना, ती शेव टाकून सर्व करूया आणि ल लाईक करा, शेअर करा.